नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे mahatransco संदर्भाची. तर मित्रांनो, जे आहे महाट्रान्सकोने एक शॉर्ट असं नोटिफिकेशन जे आहे जाहीर केलेलं आहे, जे की त्यांच्या अपकमिंग रिक्रुटमेंटचा एक शेड्यूल त्यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 14/2024 ते 26/2024 अशा प्रकारे जे आहे यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे महाट्रान्सकोमार्फत येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर यामध्ये जे आहे कधी जाहीर होणार आहे या जाहिराती याबद्दल त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली नाही, परंतु कोणकोणत्या जाहिराती येणार आहे आणि त्यामध्ये जागांची संख्या काय आहे तर त्याविषयीची माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ज्यामध्ये सुपरिंटेंडिंग इंजिनियर सिव्हिलसाठीचा यामध्ये बंपर व्हॅकन्सीज त्यांनी काढलेल्या आहे. यामध्ये सुपरिंटेंडिंग इंजिनियरसाठी 2 जागा आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलसाठी सेपरेट ॲड निघेल, त्याच्या 4 जागा राहतील. त्यानंतर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलच्या 18 वॅकन्सी, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या सिव्हिलच्या 7 वॅकन्सी. तर ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 1 ते 4साठी जे आहे हे एक्सपिरियन्स बेस्डच्या पोस्ट राहतात मित्रांनो, तर त्यामध्ये जे आहे एक्सपिरियन्स मागितला जाऊ शकतो. त्यानंतर जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे 18/2024, तर यामध्ये असिस्टंट इंजिनियर सिव्हिल यासाठी 134 वॅकन्सी आहे. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी राहणार आहे येत्या काळामध्ये सिव्हिल कॅन्डिडेटसाठी. यानंतर जे आहे फायनान्स आणि अकाउंट सेक्शनसाठी सुद्धा वॅकन्सी निघणार आहे. यामध्ये जे आहे अप्पर डिव्हिजन क्लर्क यासाठी इंटरनल नोटिफिकेशन निघणार आहे, जे की डिपार्टमेंटल एम्प्लॉईसाठी आहे. त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्कची जे राहील ही जनरल नोटिफिकेशन राहील. यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कमध्ये 260 वॅकन्सी आहे, ज्यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी जे आहे तुम्हाला टायपिंग मागितलं जाऊ शकतं. त्यानंतर शॉर्टहँड टायपिंगसुद्धा मागितलं जाऊ शकतं. एक अंदाज सांगत आहे, शॉर्टहँड कंपल्सरी राहील की नाही हे तर आपल्याला जाहिरात आल्यानंतरच पाहायला मिळेल. त्यानंतर बाकीचे जे काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ज्यामध्ये assistant general manager, senior manager, manager, deputy manager या ज्या काही पोस्ट आहे, ज्याचे जाहिरात नंबर 19/2024 ते 22/2024 या ज्या आहे या एक्सपिरियन्स बेसवरती राहील. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 23/2024 हे इंटरनल नोटिफिकेशन राहील. यानंतर जे आहे येथे दिलं आहे सिक्युरिटी अँड एन्फोर्समेंट कॅडर, यामध्ये असिस्टंट चीफ सिक्युरिटी एन्फोर्समेंट ऑफिसरसाठी 6 वॅकन्सी राहील. यानंतर ज्युनियर सिक्युरिटी अँड एन्फोर्समेंट ऑफिसरसाठी 3 वॅकन्सी राहील. आता यासुद्धा जाहिरातीसाठी जे आहे एक्सपिरियन्स मागितला जाऊ शकतो मित्रांनो. तर अशा प्रकारे जे आहे त्यांनी येथे दिलेलं आहे. आता हे झाल्यानंतर येथे दिलेलं आहे की a detailed advertisement of all advertise post will be prepared in due course and shall be displayed on company's website. तर कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवरती याची इन्फॉर्मेशन आपल्याला दिली जाईल. यासाठीचं ऑनलाईन फॉर्मचं जे आहे प्रोसेस जे आहे ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
एकदा त्यांची प्रोसेस जे आहे कंप्लीट होईल, त्यानंतर जे आहे कंपनी आपल्याला नोटिफाय करून देईल की या या जाहिराती या या तारखेला रिलीज होतील. तर अशा प्रकारे जे आहे हे एक छोटंसं नोटिफिकेशन आहे mahatranscoचं, परंतु एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो सिव्हिल कॅन्डिडेटसाठी. तसेच जे काही उमेदवार टायपिंग वगैरे करत आहे, डिग्री आहे नॉमिनल केलेली, तर त्यांच्यासाठी सुद्धा लोअर डिव्हिजन क्लर्कची चांगली अपॉर्च्युनिटी राहू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.